नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आज आहे सोमवती अमावास्या. तर मग संध्याकाळी काय करायचं आहे, आपल्या घरामधील इडापिडा असेल मुलांना किंवा एखादा लहान मुलगा सतत आजारी पडण्यास पडत असेल किंवा नजरबाधा वगैरे होत असेल किंवा घरामध्ये ज्यावेळेस पितृदोष वगैरे असेल तर त्यावेळेस मग ह्या गोष्टी सतत घडत असतात. मग त्यावेळेस काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी आपलं आपण जर आपल्या पितरांची सेवा केली तर ते सगळ्यात जास्त लाभदायक ठरते. पितृदोष असेल तर पितृदोष दूर होतो. आता आपण कोणतंही काम नवीन जर करायला हाती घेतलं तर मग त्या कामामध्ये काय ना काय अडथळे येत असतील तर त्यावेळेस मग आपल्याला पितृदोष असू शकतो किंवा घरातील मुलांचे मुलींचे विवाह जुळून येत नसतील तर त्यावेळेस पण पितृदोष असतो. मग आपल्याकडून जर पितरांची पूजा करणं दररोज शक्य होत नसेल तर मग काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी मग आपल्याला आपल्या पितरांची सेवा वगैरे करायची आहे किंवा त्यामुळे काय होईल की पितृदोष दूर होईल. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळीच करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा आहे आणि मग कोणी करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपल्यामध्ये म्हणजेच की भारतामध्ये ही अमावस्या असेल, पौर्णिमा असेल तर ह्या सगळ्या ह्या ज्या तिथी आहेत तर ह्या सगळ्या तिथींना सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. तर मग आपल्या पितरांचा जर आपल्याला आशीर्वाद मिळवायचा असेल तर मग आपल्याला अमावस्येच्या तिथीला म्हणजेच की तिथी ही अमावस्येची तिथी सगळ्यात शुभ मानली जाते. कारण पितरांना प्रसन्न करायचं असेल किंवा आपला पितृदोष दूर करायचा असेल तर अमावस्या तिथीला आपण जर पितरांची पूजा केली तर मग आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी वाढत असते आणि पितृदोष आपला दूर होतो. तर मग काय करायचं आहे की आता अमावस्या आहे सोमवारी म्हणजेच की तीस डिसेंबरला, तर पहाटे चार वाजून एक मिनिटाने सुरू होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी एकतीस डिसेंबरला पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटाला संपणार आहे. तर मग आपण सोमवारीच अमावस्या साजरी करायची आहे, म्हणजेच की हा जो उपाय करायचा आहे तर सोमवारी संध्याकाळी करायचा आहे. तर मग यामुळे काय होईल की मग अमावस्येच्या दिवशी जर आपण दानधर्म केला तर मग सगळ्यात जास्त शुभ मानले जाते. आणि मग आपल्या घरातील म्हणा काही वस्त्र किंवा मग आपल्याला जे आपण काय वस्तू म्हणा किंवा काही पण शक्य होत असेल तर मग ते जर दान केलं तर मग त्यामुळे आपल्या घरातून कधीच कोणत्या गोष्टींची कमतरता भासत नाही. त्यामुळे मग अन्नदान करणं शक्य होत असेल तर तुम्ही मग अन्नदान करू शकता. किंवा मग आपल्या घरात आपल्याला जर शक्य होत असेल तर तीळ म्हणा किंवा लसूण, घोंगडी, कस्तुरी, उडीद ह्या ज्या वस्तू आहेत इत्यादी, तर ह्या वस्तू पण आपण जर दान केल्या तर ह्या ह्याचं पण आपल्याला सगळ्यात जास्त शुभ मानलं जातं. त्याचप्रमाणे काय करायचं आहे आता आपल्याला पितरांच्या आत्म्याला शांती मिळवण्यासाठी म्हणून मग आपल्याला पूजा करायची आहे, म्हणजेच की दही भाताचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. आता ज्या व्यक्तीवर आपण पितरांची सतत काय ना काय अडचणी येत असतील तर मग त्या व्यक्तीसाठी व्यक्तीला प्रसन्न करण्यासाठी म्हणून मग आपण आजच्या दिवशी पूजा करायची आहे किंवा मग पूजा केल्यानंतर मग काळे तीळ दान करायचं आहे किंवा जर तुम्ही दही भात वगैरे दाखवत असाल नैवेद्य म्हणून पितरांना तर मग त्यावेळेस मग त्या भातावरती काळे तीळ टाकून मग नैवेद्य दाखवायचा आहे. किंवा मग काय करायचं आहे, एखाद्या पक्षाला म्हणजेच की कुत्र्याला किंवा कावळ्याला किंवा गाईला तुम्ही चपाती वगैरे खायला देऊ शकता, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील दोष दूर होण्यास मदत होते. किंवा मग त्याचप्रमाणे काय करायचं आहे, आता जर तांदळाची खीर करून मग तुम्ही जर श एखाद्या जवळपास तुमच्या इथं मंदिर असेल, शंकर पार्वतीला प्रसाद म्हणून द्यायचा आहे किंवा मग माशांना अन्न दिल्यामुळे मग काय होईल की सगळ्या आपल्या ज्या पण काही समस्या आहेत त्या समस्या दूर होण्यास मदत होते. आणि मग जवळपास मंदिरामध्ये जायचं आहे आणि मग शंकराला तीळ अर्पण करायचं आहे किंवा मध किंवा चंदन तुम्हाला जे पण काय शक्य होईल ते मग शंकराला आजच्या दिवशी अर्पण करायचं आहे. आणि हा जो उपाय करायचा आहे तर संध्याकाळी करायचा आहे. उंबरठ्यावरती ज्या पण काय वस्तू जाळायच्या आहेत त्या संध्याकाळी जाळायच्या आहेत. तर मग काय करायचं आहे, त्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे आता ज्यावेळेस संध्याकाळी तुम्ही दिवे लावण्याची वेळ होईल म्हणजे की सहा नंतर हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय मग घरातील महिला कोणीही करू शकतं, पण महिलांना जर मासिक धर्म असेल तर मग हा उपाय करता येणार नाही. त्यावेळेस घरातील इतर व्यक्तींनी हा उपाय केला तरी हरकत नाही. मग काय करायचं आहे, त्यावेळेस देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या अगोदर मग जो तुम्ही देवघरामध्ये दररोज दिवा लावता त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे वेगळा एक दिवा लावायचा आहे. तो दिवा लावण्या अगोदर थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहे आणि एका प्लेटावरती टाकायचे आहेत. आणि मग त्या प्लेटावरती आपल्याला जर तुम्हाला कणकेचा दिवा बनवणं शक्य होत असेल तर मग तुम्ही कणकेचा दिवा बनवू शकता. आणि मग त्यामुळे काय होतं की कणकेच्या दिव्यामध्ये आपण जे आपण काय सेवा वगैरे करतो, उपाय वगैरे करतो, त्या कणकेच्या दिव्यामुळे लवकर प्रभाव पडतो. त्यामुळे मग कणकेचा दिवा नसेल शक्य होत तर तुम्ही एखादी पंती वगैरे लावू शकता. आणि मग जो पण तो तुम्ही दिवा लावला आहात तर त्या दिव्यामध्ये काय करायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचं आहे आणि मग दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा मग देवघरामध्ये लावायचा आहे आणि मग दिव्याची पूजा वगैरे करायची आहे. त्यानंतर धूपदीप लावून आता ज्या तुम्ही उंबरठ्यावर तो वस्तू जाळणार आहात तर मग त्या वस्तूंमध्ये काय करायचं आहे, भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत पाच आणि मग लवंग घ्यायचे आहेत दोन आणि मग नंतर काय करायचं आहे, थोडेसे काळे तीळ घ्यायचं आहे. आता ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत तर आता तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं असेल तर मग ते भांडं घ्यायचं आहे आणि मग ह्या सगळ्या वस्तू मग आपल्याला अगोदर उंबरठ्यावरती ठेवायच्या आहेत, म्हणजे जे भांडं घेतलं आहे त्यावरती. आणि भीमसेनी कापराची एक वडी टाकायची आहे आणि मग एक लवंग टाकायचं आहे आणि मग थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. आणि मग ज्यावेळेस तुम्ही ह्या वस्तू सगळ्या जाळणार आहात त्यावेळेस जाळत असताना ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असा आपल्याला मंत्र म्हणत मग ह्या वस्तू जाळायच्या आहेत.
जर तुम्हाला तुमच्या पितरांचं नाव माहिती असेल तर अगोदर पितरांचं नाव घ्यायचं आहे. आता आमच्याकडून म्हणजे पितरांना तुम्हाला सांगायचं आहे की आमच्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्या क्षमा करा असं म्हणायचं आहे. आणि मग घरातील इडापिडा नजरबाधा दूर होऊ द्या असं म्हण म्हणायचं आहे. आणि मग ओम पितृदेवताय नमः असा मंत्र म्हणत ज्या भीमसेनी कापराच्या वड्या आणि लवंग आणि मग थोडेसे काळे तीळ घेतलेले आहेत त्या एक एक करून मग त्या उंबरट्यावरती मग सगळ्या जाळायच्या आहेत. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, त्या थोड्याफार मग घरामध्ये पण फिरवायच्या आहेत. म्हणजेच काय होईल की घरातील नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते आणि मग आपल्या घरातील पितृदोष दूर होतो. आणि घरातील एखाद्या व्यक्तीला इडापिडा असेल किंवा लहान मुलाबाळांना नजरबाधा वगैरे होत असेल तर मग ह्या सगळ्या गोष्टी दूर होण्यास मदत होते. मग त्याचप्रमाणे काय करायचं आहे, मग आजच्या दिवशी म्हणजेच की तुम्ही ह्या सकाळी करू शकता. एखाद्या व्यक्तीला सतत आर्थिक अडचणी येत असतील किंवा सतत एखादं काम करण्यास ज्यावेळेस घरातून बाहेर पडत आहे त्यावेळेस ते काम होत नाही, तर खास त्या व्यक्तीसाठी हा उपाय करायचा आहे. थोडेसे काळे तीळ घ्यायचं आहे आणि मग ते ज्यावेळेस ती व्यक्ती स्नान करणार असेल तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून मग स्नान करायला ते पाणी द्यायचं आहे. यामुळे काय होईल की त्या व्यक्तीला जर पितृदोष असेल तर तो पितृदोष दूर होण्यास मदत होते आणि मग त्या व्यक्तीमधील नकारात्मकता निघून जाते. आणि मग ज्या पण काही नवीन कामासाठी बाहेर पडत असेल तर ते काम होणं पूर्ण होण्यास मदत होते. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर आजच्या दिवशी मग आवर्जून करायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या घरातील अडचणी दूर होण्यास मदत होते आणि मग पितृदोष पण दूर होईल. तर मग आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः हे लिहायला विसरू नका. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.